हॅलो.
हॅलो.
कुठे आहे?
कोण?
ह्या कोण म्हणल्यावर काय बोलावं पुढं आता?
नाही, कुठे आहे म्हणता तुम्ही, कोण बोलते म्हटलं तुम्ही?
हा गरीबाचा नंबर बी सेव्ह नाही का?
गरीबांचा नंबर नाही हो, मी नाही ओळखलं तुम्हाला. कोण बोलते?
कसं ओळखताल तुम्ही गरीबाला?
नाही नाही, अहो एवढे फोन येतात ना, त्याच्यामुळं कुणाचा नंबर सेव्ह करावा हो का, तरी पण हो का चालूच आहे बघा कॉल. वेगळे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. आता तुम्ही बिझनेसमॅन झालात ना, तुम्ही कशाला ओळखता गरीबाला?
कशाचं बिझनेसमॅन आणि कशाचं काय नाही बाबा, आम्ही बिझनेसमॅन. कुठला बिझनेस आहे आमचा? कोणी सांगितलं तुम्हाला आमचा बिझनेस?
दिसतंय ना तुमचं स्टोरी स्टेटसला, लय मोठा बिझनेस आहे तुमचा.
हो का?
हम्म. अहो आम्हाला बी सांगा की एखादा गरीबाला बिझनेस.
नाही. <laughs> तुम्हाला बिझनेस?
हा.
कुठून आहे तुम्ही?
आम्ही बीड जिल्ह्यातून हाव.
बीड जिल्ह्यातून होय. माझा नंबर कोणी दिला राव तुम्हाला?
हम्म. अहो बिझनेसमॅनचा नंबर काय बाबा, कुठं बी भेटते माणसाला, स्टोरीला स्टेटसला.
हां
हम्म.
हां हां हां. काय म्हणतायसा अजून?
काय बाबा तुम्ही सांगा आमच्यासारख्या गरीबाला एखादा बिझनेस हो, तर आम्ही तरी सुधारलं तुमच्यासारखं तर लय बरं होईल.
काय राव तुम्ही चेष्टा करायला लागला का काय करायला तेच कळना, नेमकं कोण आहे काय माहिती. कोण बोलते?
अहो मी गरीब माणूस बोलतोय हो.
हा हा हा, बोला ना, काय काम आहे? काय काम आहे तुमचं?
ऐका ना, अहो मी तुमचे स्टेटस बघून लय उत्साह हो माणूस होत असतोय बरं का, तुम्हाला सांगतो. मला लय आनंद होतोय, तुम्ही लय मोठे बिझनेसमॅन झालात. माझ्यासारख्या गरीबाला बी सांगा की एखादा बिझनेस.
खरंच म्हणताय का चेष्टा लावल्या माझी?
अहो चेष्टा नाही हो, खरंच मला लय गरज आहे हो बिझनेसची.
बिझनेस करायचा आहे व्हय?
हम्म.
तुम्ही बीडमधून बोलताय का?
बीडमधूनच बोलतोय.
खरंच बिझनेस करणार आहे का?
अहो मग काय उगाच फोन कशाला लावा बरं, तुमचा वेळ वाया घालायचा. आम्हाला परवडतंय का तुमच्यासारख्या बिझनेसमॅनला तुमचा वेळ वाया घालायला आमच्यासारख्याला?
तिथं साखर कारखाना आहे का?
साखर कारखाना?
हां
साखर कारखाना, हा साखर कारखाने भरपूर आहेत मॅडम आमच्या बीड जिल्ह्यामध्ये.
हां, मग झाला, मग तुम्ही बिझनेसमॅन, काय टेन्शन घ्यायची गरज नाही.
ते कसं? ते कसं मॅडम?
आता तुम्ही काय करा माहिती आहे का, त्याच्या शेजारी तिथं मुंगी पालन टाका.
मुंगी पालन?
हा, मुंगी पालन, मुंगी पालन best business, the world business होणार आहे तुमचा भारतातला मुंग्या पालन हा.
हा म्हणजे ते कसं मॅडम, जरा नीट सांगता का?
काय करा माहिती आहे का, कुठून तरी 2-3 लाखाचं कर्ज काढा आणि बँक काय ते साखर कारखान्याच्या शेजारी मुंगी पालन टाका.
हां.
अहो मॅडम,
तुम्ही एका रात्रीत करोडपती होणार, ते कसं सुद्धा मी तुम्हाला सांगते.
ते कसं मॅडम?
मुंग्या काय करणार माहितीये का?
हां हां.
कारखान्यात जाणार, दररोज तिथून माल साखरेचा तुमच्या मुंगी पालनच्या तिथं तुमच्या डब्यात आणून ठेवणार आणि तुम्ही इकडून मार्केटला विकायला काढा साखर. कसं आहे?
हं, हं.
कसा वाटला बिझनेस?
पाहिलं, लयच लयच भारी बिझनेस आहे ना मॅडम.
<laughs>
पण ह्यो पण एक लय अडचण आहे हो मॅडम.
काय झालं?
अहो पण माझ्यासारख्या गरीबाला 3 एक लाख रुपये कोण देईन हो?
काय पण करा तुम्ही, कुणाकडनं बी उसने घ्या, एका रात्रीत तुम्ही करोडपती होणार आहे.
हां. अहो सगळं खरं आहे मॅडम.
आणि कुणाला कानो कान खबर सुद्धा लागणार नाही हा माणूस रात्रोरात कस काय एवढा बिझनेस करोडपती झाला.
बरं एक काम करा ना मॅडम. नाही ना, बिझनेस भारी मॅडम, पण माझं एक काम करा ना मॅडम.
बोला की.
तुम्ही द्या ना मला 3 लाख रुपये. तेवढे पैसे माझ्याकडे आले ना, मी तुम्हाला वापस देतो ना.
तुम्ही माझ्याकडे बिझनेससाठी मागणी केली ती, पैशासाठी मागणी केली नव्हती. तुम्हाला सांग, माझं सजेस्ट करणं एकच करते एवढंच होतं की तुम्ही मुंगी पालन टाका.
हो. हां.
तुम्हाला चांगली आयडिया दिली.
अहो मॅडम तुमच्यामुळं.
माझ्याकडे तुम्ही पैशासाठी फोन केलाय का? नव्हता ना. त्याच्या तिकडे तुम्ही काय पण करा, तुम्ही बिझनेससाठी तुम्ही मागणी केली होती, बिझनेस टाका, तो एक नंबर बिझनेस आहे आणि कुणाला सुद्धा सांगू नका.
हां. मुंगी पालन खरंच ना मॅडम, लयच भारी बिझनेस आहे हो. माझ्या डोक्यातच नाही आयडिया आली मॅडम ही.
हा, कुणाला कळणारच नाहीये साखर कारखान्यातली साखर गायब होतीच कस काय, कस काय, कस काय?
हो ना, हो ना. चालतंय मॅडम, काय करतो माहिती का, ह्योच बिझनेस टाकतो मॅडम आणि सक्सेस झालो ना मॅडम, पहिला फोन तुम्हाला लावतो.
हं. फोनच लावणार वे फक्त.
हो, फोन नाही मॅडम, वाटलं तर काय पेढे फिडे सगळे घेऊन येतो.
होय, बर बर.
हो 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 हो.
चालते चालते, ठीक आहे, करा. आणि तिथं पहिलं तिथं ओपनिंगला कुणाला तरी मोठ्या माणसाला बोलवून घ्या मुंग्या पालनच्या.
मोठ्या माणसाला कशाला, तुम्हालाच बोलितो मॅडम उद्घाटनाला.
बर बर, चालेल चालेल, ठीक आहे.
हो हो हो. धन्यवाद बरं का मॅडम, लयच भारी आहे तुम्ही सांगितलं बरं का मला बिझनेस, मला आवडला.
ओके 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 ओके, ठीक आहे सर.